राज्यभर खऱ्या अर्थानं कुस्ती शौकीनांसाठी akluj मध्ये होणाऱ्या त्रिमूर्ती केसरी स्पर्धा ज्या आहेत ते खास आकर्षण असतं आणि या स्पर्धेविषयी अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सयाजीराजे मोहिते पाटील असणार आहेत. युवक आणि डायनॅमिक पर्सन म्हणून मोहिते पाटील घराण्यातली ही तिसरी पिढी आहे. खरं तर कला, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोहिते पाटील परिवारांचं योगदान जे आहे ते अनेक पिढ्यापासून लाभलेलं आहे आणि आपल्यासोबत आज सयाजीराजे मोहिते पाटील असणार आहेत. आपण त्यांच्याकडनं अधिक जाणून घेणार आहोत. स्वागत आहे राजे तुमचं. काय सांगाल, यावर्षी आता नेहमीप्रमाणे कुस्तीच्या स्पर्धा झालेल्या आहेत, यावर्षी कसा सहभाग आणि प्रतिसाद कसा होता?
नमस्कार. यावेळेस जर प्रतिसाद बघितला तर खूप चांगला होता. लास्टची जी फाईट होती, लास्टचे जे आज झालं त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लोक ओरडत होते. लोकांनी आज खूप मजा घेतली आणि यावेळेस 46 वर्ष आहे आपलं आणि दरवर्षी आपल्या इथं कुस्तीचे मैदान भरतात आणि असं एकदा सुद्धा झालेलं नाही की कुस्तीचं मैदान भरलं नाही. आणि माननीय महर्षी काकांनी हे कोल्हापूरचं खासबा मैदान त्याच्यापासून हे मैदान तयार केलं आणि शिवतीर्थ मैदान तयार केलं आणि तेव्हापासून हे सुरू आहे. तेव्हा नंतर माननीय बाळदादांनी आणि माननीय मदनदादांनी आज या जेवढे पण आज कुस्तीच्या जे टुर्नामेंट्स होतात, मॅचेस होतात, ह्याला कंटिन्यू केलं आणि आजपर्यंत आज ही तिसरी पिढी आहे, अजून सुद्धा हे कुस्तीचे मैदान असंच सुरू आहे, अखंडपणे सुरू आहे.
राजे, आता तुम्ही उल्लेख केलात की खासबा म्हणजे कोल्हापूरच्या धर्तीवरतीच इथलं शिवतीर्थ आखाड्याचा निर्मिती करण्यात आली आणि मग खऱ्या अर्थानं कुस्तीला सुरुवात झाली. बक्षिसांची जी मोठ्या रकमा आहे त्या कशा पद्धतीनं इथले कुस्तीपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी देण्यात येतात?
जसे जर तुम्ही वेगळे स्पोर्ट्स बघितले, क्रिकेट असू द्या किंवा कोणतेही वेगळे जर स्पोर्ट्स असतील तर त्यात जाण्याला सुद्धा थोडंसं इझी आहे, तुम्हाला स्पोर्ट्स भेटतील, तुम्हाला जागा भेटेल. पण कुस्ती हा असा एक स्पोर्ट आहे जिथं तुम्हाला आज खूप मेहनत पण आहे आणि त्यात तेवढा रिवॉर्ड नाही आहे स्टार्टिंगला. आज तेवढे तेवढे पैसे किंवा भेटत नाहीत, तर त्यांना पण कुठंतरी अशी आशा भेटावी की बाबा या स्पोर्टमध्ये पण कुठं तर जाऊन करिअर आहे आणि अजून लोक या गोष्ट कुस्तीला जॉईन करावे आणि अजून या स्पोर्ट्सला इंडियामध्ये आणि आपल्या भारतात अजून हे वाढावं, ह्याच्यामुळे सुद्धा आज हे बक्षीस आणि हे ठेवले गेलेले आहेत. कारण की नवीन नवीन प्लेयर्स तयार व्हावे ह्याच्या मागचं कारण एवढंच आहे.
लाल मातीतली ही कुस्ती akluj ची जी आहे ती ओळखली जाते आणि खास करून अनेक नवीन नवीन राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षक असतील किंवा मान्यवर असतील ते दरवर्षी या ठिकाणी येतात आणि कुस्तीपटूंना प्रोत्साहन देतात, त्यांना मार्गदर्शन करतात. आता यावर्षी खास विशेष व्यक्ती आपण बोलवलेले होतो, सतपाल सिंग म्हणून. काय त्यांनी आज भाषण केलं की मोहिते पाटील महाराष्ट्रात असतील तर क्रीडा क्षेत्रामध्ये काहीच कमी पडणार नाही. कसं वाटतं त्यांच्या या वक्तव्याकडे, कसं म्हणून बघताय तुम्ही?
खूप चांगलं वाटलं. उलट त्यांना सुद्धा धन्यवाद आणि ते आज इकडे आले. आज सगळ्यात पहिले धन्यवाद. आल्यापासून मी त्यांना म्हणत होतो की आज ते नाही म्हटलं तरी या स्पोर्ट्सचे सचिन तेंडुलकर असल्यासारखे आहेत. म्हणजे आज त्यांनी खूप या स्पोर्ट्ससाठी केले. भलेही त्यांचं म्हणजे क्रिकेट सारखं वगैरे जर ह्याला पॉप्युलॅरिटी नसेल तरी आज त्यांनी स्वतः सांगितलं, जर तुम्ही ऐकलं असेल तर ते सुद्धा एवढं चांगलं काम करतात आहेत की त्यांच्या इथं त्यांचं स्वतःचं मैदान आहे, तिथं तिथं स्वतः ते शिकवतात आणि फ्रीमध्ये आहे सगळ्या लोकांना, त्यामुळे कोणी पण येऊन कुस्ती शिकावं. तर जेव्हा कोणतरी या स्पोर्ट्ससाठी एवढं काय करत असेल, त्यांच्या जर तोंडून हे जर एवढे चांगले शब्द येत असतील तर ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
धन्यवाद, आपण वेळ दिलात राजे. यानंतर याच संदर्भात, या कुस्तीच्या आखाड्याच्या संदर्भात आपण आणखी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सारंग सर म्हणून असणार आहेत. राष्ट्रकुलमध्ये त्यांनी मेडल मिळवलेलं, सुवर्ण पदक मिळवलेलं होतं. सर, तुम्ही गेले अनेक वर्ष झालं या शिवतीर्थ आखाड्याच्या कुस्तीला भेट देत असतात, मार्गदर्शन करत असतात.
झालं का माझं?
राज्यातल्या इतर कुस्त्या आणि देशातल्या इतर कुस्त्या यातली तुलना करायची झालं तर काय सांगाल आपण?
तुलनेत जर आपण बघायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये akluj सहकार महर्षी त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा गेली 46 वर्ष झाली त्यांनी चालू केलेली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन. शक्यतो.
त्यातून अनेक मल्ल त्रिमूर्ती केसरी झाल्यानंतर नॅशनलला त्यांनी मेडल घेतलेत, महाराष्ट्र केसरी झालेत, आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत पोहोचलेत. या ग्रामीण भागातल्या मुलांना कुस्तीचं नॉलेज या स्पर्धेमुळं अधिक मिळालं आणि प्रोत्साहन मिळालं. हे भारतीय लेवलवर, अखिल भारतीय लेवलवर, महाराष्ट्रात नव्हे देशात हे akluj Baldada मदनदादा त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा आणि मैदान घेऊन हे ज्यांनी सोय करून दिली त्याचे फायदे अनेक मल्लांना झालेत. त्यामुळं याचा दर्जा जो आहे तो फार उंच झालेला आहे, उंचावलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं जे आता सतपालनं जे त्याचा अनुभव भरपूर आहे त्यांना, आणि त्यांनी सांगितलं की शे मोहिते घराणे जे आहे त्या कुस्तीसाठी प्रामुख्यानं खरोखर आर्थिक सहकार्य करून सातत्यानं मैदान अखंडितपणे चालू ठेवलेलं आहे. आणि मी गेली 35 वर्षे या स्पर्धा कंडक्ट करतो. कोणत्याही या स्पर्धेच्या वेळी वाद नाहीत, भांडण नाही, पार्सलिटी नाही, अशा निर्वेद स्पर्धा या ठिकाणी होतात.
कुस्तीमध्ये आता बदल होत आहेत. मॅटवरची कुस्ती आणि लाल मातीतली कुस्ती, आता इथं akluj लाल मातीतली कुस्ती रुजवली जाते, जपली जाते, कसं वाटतं?
याचाच आदर्श म्हणून आज या ठिकाणी मातीवर स्पर्धा घेतली, पण नेम सगळे मॅटवरचेच वापरलेत आणि त्यातून ग्रामीण भागातल्या मुलांना, नवीन मल्लांना या नियमाची माहिती मिळाली, प्रॅक्टिस कसं करायला पाहिजे, स्पर्धा कशी खेळली पाहिजे ह्याचं नॉलेज वाढलं आणि त्याचा फायदाही भरपूर झालेला आहे.
मोहिते पाटील कुटुंब अशा स्पर्धा राबवत आहेत कुस्तीसारख्या, यातून पुढे राज्याला राष्ट्रकुल स्पर्धा असतील, आशियाई गेम्स असतील किंवा ऑलिम्पिक्स असतील, फायदा निश्चितपणाने होईल असं वाटतंय?
100% यांच्याकडे आयोजन नियोजन करण्याची क्षमता आहे. आणि ज्या 2 महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतल्या त्याच्यामध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे की कसल्याही गोष्टीची कमतरता ठेवणार नाहीत आणि चांगल्या प्रकारे राष्ट्रीय लेवलवरच्या ज्या स्पर्धा हँडल केल्या जातात त्याच पद्धतीनं ह्या त्रिमूर्ती केसरीच्या माध्यमातून मला पाहायला मिळालं. आणि पुढं ज्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा जरी यांच्याकडं भारत सरकारने जर दिल्या तर त्या देखील यशस्वीरित्या ते पार पाडतील ह्याच्यामध्ये मला पूर्ण विश्वास आहे.
धन्यवाद सर. आज शिवतीर्थ आखाड्यावरती त्रिमूर्ती केसरी स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत आणि याला माळशिरस तालुक्यात नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातून हजारो कुस्ती शौकीन या कुस्ती मैदाना स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि कुस्तीचा त्यांनी मनमुराद आनंद लुटलेला आहे. भविष्यात अशाच कुस्ती स्पर्धेमुळे राज्य नव्हे तर देश पातळीवरील आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्या ग्रामीण भागातील मुलं निश्चितपणानं कुस्तीत चमकतील, मेडल्स घेतील अशीच आशा आहे. कॅमेरा पर्सन अजित सह मी रमेश शिरसट, akluj.